अकराचा पाढा कोणाला येते रे? आपण काय करू, श्रावणीपासून घेऊ की नाही? हा, तू पाढा म्हणायचा, मी लिहिणार. ओके. हम्म.
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस,
मग अकरा लिहिणं झालं नाही की. हा, अकरा दोन्ही
अकरा दोन्ही बावीस,
हा
अकरा तीन तेहतीस,
हा ए मोबाईल बाजूला घे.
अकरा चार चव्वेचाळीस,
हा
अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट,
हा हम्म
अकरा अकरा सहा सत्याहत्तर, अकरा आठ अठ्याहत्तर,
हम्म अकरा आठ अकरा आठ हा
अठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, अकरा दहा दहा.
अकरा दहा दहा दोरुशे म्हणा किंवा काय म्हणा, अकरा दहा एकशे दहा असं पण म्हणू शकता तुम्ही. लक्षात? चला, बाराचा पाढा कोण म्हणते?
मी सर मी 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 sir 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 sir
कोण म्हणते? तू म्हणतो, तू म्हणतो, तू म्हणतो वेदिका म्हणायलाच कोण आता? म्हण श्वेता. चल,
बार एक बार,
बार एक बार नाही, बार करतो का त्याचा? बारा एक बारा म्हण.
बारा दोन
चोवीस. हा मोठ्यानं.
बार,
हा हा
बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बार संग बहात्तर,
हा बारा संग नाही, बारा सख बहात्तर.
बारा सत्ते चौऱ्याऐंशी,
हा
बारा आठ शहाण्णव,
हा
बारा नऊ आठ दोनशे,
आठो दुरुणे अष्टो दुरुशी किंवा एकशे आठ, बारांदाई एकशे वीस. ठीक नाही? चला, तेराचा कोण म्हणते रे? अं, तेराचा मन प्रतीक्षा.
तेरा तेरा,
हम्म हम्म हम्म
तेरा तीन सव्वीस, तेरा दोन बावन्न, तेरा दोन तेरा पाच पंच्याहत्तर, तुझा
हम्म तेरा पाचशे पंच्याहत्तर का? तेरा पाचशे पासष्ट. हा हा हा
अठ्याहत्तर, तेर सात एक्क्याण्णव, तेरी आठ एकशे चार,
हा
तेरी आठ एकशे चार, तेर नऊ एकशे सतरा,
हा
तेरा नऊ
एकशे तीस आहे की नाही? हम्म चौदाचा कोण म्हणते रे? चौदाचा म्हणते अर्णव म्हणतो का? हा चल म्हण ये.
चौदा चौदा,
हा हा
चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर,
हा हा ए बोल नको. हा
चौदा चौऱ्याऐंशी, चौदा सत्ती बारा दोनशे
हा चौदा सकी चौऱ्याऐंशी, चौदा साती अठ्ठ्याण्णव.
आठशे अठ्ठ्याण्णव, चौदा सत्ती बारा दोनशे,
हा चौदा आठी न रे, चौदा आठी एकशे बारा, चौदा नऊ
एकशे सव्वीस, एकशे सव्वीस,
पाडापाड करावं लागते नऊ बरोबर आपल्याला पाठ झालेला नाही काय?
चाळीस.
पंधराचा पाडा कोण म्हणते रे?
मी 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 मी
चला पंधराचा पाडा म्हण धनश्री म्हण.
पंधरा एक पंधरा, पंधरा तीस, पंधरा तीस पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पंधरा पंच्याहत्तर,
हम्म हा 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 हा.
पंधरा सखी दो, पंधरा सखी पाच दोनशे.
नव्वद.
नव्वद रे, मला चुकू नको.
नव्वद.
हा.
पंधरा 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 सखी पाच दोनशे.
साती. पंधरा आठ.
अठ्ठावीस असे.
अठ्ठावीस नाही कसं येते?
नाही, एकवीस नाही.
वीस वीस, एकशे वीस.
वीस वीस.
पंधरा नऊ.
एकशे तीस असे.
हा.
कसं रे?
पस्तीस पस्तीस असे.
पंधरा दही.
एकशे पन्नास.
ओके.
सर मी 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 सर मी सर
चला, सोळाचा पाढा म्हणतोस का समर्थ? म्हण चल.
सोळा एक सोळा.
काल म्हणलं नाही. हा.
सोळा दोन बत्तीस.
हा.
सोळा तीन अठ्ठेचाळ.
हा.
सोळा चौक चौसष्ट.
हा.
सोळा पंच्याऐंशी.
हा.
सोळा शे शहाण्णव.
हा.
सोळा नऊ एकशे दोन.
नऊ डायरेक्टच.
नाही, सोळी साती एकशे बारा.
हा.
सोळी आठी.
सोळी आठी एकशे एकोणीस, नाही, एकशे एकोणीस नाही, एकशे अठ्ठावीस.
हम्म. एकशे अठ्ठावीस. हा. सोळ नऊ.
सोळा नऊ एकशे एकशे चौवेचाळीस.
चव्वेचाळीस.
सोळा दहा एकशे साठ.
चव्वेचाळीस.
पटापट करा हा. चला, सतराचा मन सौरव, मन सतराचा.
सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा तीन एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सखी दोनशे, सतरा सात एकोणीस रासे,
हा. हम्म. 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 हम्म.
सतरा आठ छत्तीस रासे, सतरा नऊ त्रेपन्न सतरा दहा एकशे.
हम्म. हम्म.
ओ सर, मी अठराचा म्हणू. ओ सर, अठराचा म्हणू.
मन.
अठरा एका अठरा.
हम्म.
अठरा दोन्ही छत्तीस.
हम्म.
अठरा त्रिक चौपन्न.
हम्म.
अठरा चौक बहात्तर.
हम्म.
अठरा पंचे नव्वद.
हम्म.
अठरा सात आठशे दोनशे.
हम्म.
अठरा पाच सव्वीस सहाशे.
अठरा पाच अठरा साती, अठरा साती.
अठरा सतरा अठरा सत्तीस सव्वीस सहाशे.
एकशे सव्वीस. हा.
अठरा आठ चव्वेचाळीस.
हम्म.
अठरा नऊ बासष्ट निसे.
एकशे बासष्ट.
अठरा दहा एकशे.
ते निशे फिशे काय म्हणू नका, डायरेक्ट आकडा घ्या येत नसेल तर. हा, एकोणीसचा कोण म्हणते कडा? म्हणतो अर्पिता, म्हणतो प्रतीक्षा, हा, म्हण.
एकोणीस एक एकोणीस.
सरीचा झाला नाही, हिचा एक नाही झाला नाही.
सौरव चुकलं तर सांग. एक तू म्हण, एक तू म्हण. एकोणीस दोन्ही.
अडतीस.
एकोणीस त्रिक.
सत्तावन्न.
तू म्हण सौरव. एकोणीस चौक.
एकोणीस अडतीस, एकोणीस सत्तावन्न, एकोणीस शहात्तर,
एकोणीस पाचा कोण सांगते रे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव,
एकोणीस सख.
एकशे एकशे चौदा.
एकशे चौदा.
हा. एकोणीस सात.
एकशे तेहतीस,
एकशे तेहतीस.
सॉरी सॉरी, ए ते चूक झाली इथं. आता ते त्याला कसं कसं करावं?
एकोणीस अडतीस, सत्तावन्न, शहात्तर,
ते चौदा आहे तर एक करा. एक करा ते होते.
एकोणसाठ, एकोणीस सात तेहतीस
याला गिरवतो जरा, सही नाही?
हा.
एकोणीस.
लक्षात येईल तुमच्या?
हो.
एकशे चौदा.
एकोणीस किती? एकोणीस सात एकशे तेहतीस.
या अंकाला काय जरा मोठंच करतो, याला जरा मोठंच करतो या अंकालाच, म्हणजे वाटाक बाई मोठा केला अंक मुद्दामच.
एकोणीस चार ला होते.
चला राहू देऊ का?
हो.
ओके, ते ओळखायला एकशे चौदा नंतर
हो. एकशे तेहतीस. एकशे तेहतीस त्रेपन्न त्रेपन्न एकशे त्रेपन्न एकशे बावन्न.
हम्म त्रेपन्न का बावन्न. हम्म
बावन्न एकोणीस एकाहत्तर
हम्म
एकशे नव्वद.
नव्वद.
चला हा, आता वीसचा सगळेजण म्हणा. चला
वीस एका वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस सहा वीस वीस सात चाळीस, वीस आठ साठाशे, वीस नऊ अठराशे, वीस दहा दोनशे.
जरा हा, आता हे सर्व पाढे सर्वांना पाठ पाहिजे.
हो.
सतरा.
आलं लक्षात?
ओ सर, सतरा झाला. सतरा
एक मिनिट, एक मिनिट, बोलू नका आपसात. ते उजेडाला का तिथं? उजेड बघा बरं का.